आयुष्यात शांतता मिळवण्यासाठी तुम्हाला काही लोकांबरोबर संवाद थांबवावा लागतो, काही ठिकाणी जाणं थांबवावं लागतं, काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. मग ती लोकं, ठिकाणं, गोष्टी कितीही जवळचे असले तरीही. या जगात समस्या ही आहे की हुशार लोकांच्या मनात हजारो शंका आहेत आणि दुसरीकडं मूर्ख लोक जबरदस्त आत्मविश्वासानं भरलेले आहेत. कोणतंही कुलूप चावीशिवाय कधीही तयार होत नाही. त्याचप्रमाणे देव कधीही कोणती समस्या समाधानाशिवाय देत नाही. फक्त गरज आहे ते समाधान शोधण्याचे प्रयत्न करण्याची. आपल्या आईसोबत बोलल्यानं मनातील ताणतणाव, थकवा, टेन्शन कमी होतं. तिच्या आवाजामुळे आपल्या मेंदूमध्ये एक रसायन निर्माण होतं जे तणावमुक्त होण्यास उपयुक्त असतं. त्यामुळे वेळात वेळ काढून रोज आपल्या आईबरोबर संवाद साधा. शिकणं कधीही थांबवू नका, नाहीतर आयुष्य रोज कोणत्या तरी धडा शिकवत राहणारच आहे. तुमच्या आयुष्यात अशी काही लोकं असतील ज्यांना तुम्ही हजारो शब्द जरी ऐकवले तरीही ते तुम्हाला समजू शकणार नाहीत, आणि काही लोकं अशी सुद्धा असू शकतात ज्यांना तुम्ही एकही शब्द बोलला नाही तरीसुद्धा ते तुम्हाला समजून घेतील. व्यक्त न झालेल्या भावना कधीच मरत नसतात, त्या अंतर्मनात दाबल्या जातात, पण नंतर त्या फार वाईट रूपाने बाहेर पडत असतात. कधीकधी गाणं तुम्हाला भावूक करत नाही, ते गाणं ऐकताना जी लोकं तुमच्या मनात येतात ते तुम्हाला भावूक करत असतात. हुशार लोक बोलतात कारण त्यांच्याकडे काहीतरी बोलायला असतं. मूर्ख लोक बोलतात कारण त्यांना नुसतंच बोलायचं असतं. आयुष्य खूप सुंदर आहे. आजचा हा दिवस, हा एक तास, हा आत्ताचा एक मिनिट आणि हा आत्ताचा क्षण पुन्हा आयुष्यात कधीही येणार नाही. त्यामुळे भांडणे, वादविवाद या गोष्टी टाळा आणि प्रत्येकाबरोबर जास्तीत जास्त प्रेमाने वागा. रडणे तुमच्या आयुष्यासाठी अतिशय लाभदायक असतं. अश्रू तुमच्या डोळ्यांना वंगण घालतात, चिडचिड दूर करतात आणि तणाव कमी करतात, ज्यामुळे तुम्हाला बरं वाटतं.